सध्या एक चित्रपट भारतीयांच्या मनावर गारूड घालत आहे. त्याचं नाव आहे जय भीम. हा चित्रपट नव्वदीच्या दशकात झालेली एक सत्यकथा आहे. यामध्ये आदिवासी समाजातील पुरुषांना पोलीस जबरदस्तीने खोट्या आरोपांमध्ये गुंतवतात, त्याचबरोबर त्यांच्याकडून न केलेल्या गुन्ह्याची कबुली मागतात. हे संपूर्ण कथानक एका आदिवासी कुटुंबातील राजकानू याच्या भोवती फिरताना दिसतं. यामध्ये सुपरस्टार सूर्या शिवकुमार यांनी माजी न्यायमूर्ती चंद्रू यांची भूमिका साकारली आहे. चंद्रू यांनी आदिवासी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी दीर्घकाळ लढा दिला आहे. मद्रास उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश चंद्रू यांच्या एका प्रकरणाची कथा देखील यामध्ये घेण्यात आली आहे. त्याचबरोबर जय भीम चित्रपटात एकोणावीसशे पंच्याण्णवच्या एका खऱ्या प्रसंगाची कथा दाखवण्यात आली आहे. न्यायमूर्ती चंद्रू हे त्यावेळी वकील होते. त्यांनी मानवाधिकारांच्या उल्लंघनाविरुद्ध धैर्याने लढा दिला. इरुलर समाजातील एका आदिवासी महिलेने पोलिसांकडून कोठडीतील तिच्या पतीचा छळ आणि त्याचबरोबर कोठडीतच तिच्या पतीचा मृत्यू याविरोधात दिलेला हा लढा आहे. यामध्ये न्यायमूर्ती चंद्रू यांनी या महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी मदत केली होती. न्यायमूर्ती चंद्रू हे भारतातील प्रख्यात न्यायाधीशांपैकी एक आहेत. त्यांचा ऐतिहासिक ट्रॅक रेकॉर्ड आहे.